मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
गेल्या काही वर्षामध्ये येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये औषधी आणि साहित्य उपकरणांच्या खरेदीत जो काही अनिर्बंध भ्रष्टाचार असेच विविध प्रकारचे खरेदीत अनियमितता झाली, ती खर्च चौकशी समितीच्या समोर आलेली आहे. चौकशी समितीची आता पूर्ण खात्री झाली की यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झालाय. या स्थितीतही जिल्हा रुग्णालयाला पोखरणारे हे भ्रष्टाचारी अधिकारी अद्यापही मोकाट असून त्यांच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे ते भ्रष्टाचाराला खतपाणी मिळत आहे. या स्थितीमध्ये येथील भ्रष्टाचारांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी तक्रारकर्ते चंद्रकांत खरात यांनी मुंबईच्या विद्यमान लोकायुक्तांकडे केली होती. या संदर्भात अद्यापही कुठलीही हालचाल झाली नसल्यानं या संदर्भात खरात आणि विशेष विविध सामाजिक संघटनांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं गेल्या अनेक महिन्यांपासून जिल्हा रुग्णालयात बोकाळलेली अनागोंदी आणि येथे उफाळलेला प्रचंड भ्रष्टाचार या संदर्भात सातत्यानं आवाज उठवण्याचं काम करत आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वाचकांना माहिती आहे की या संदर्भात आम्ही पुराव्यानिशी वृत्तमालिका प्रकाशित करत आहोत. जिल्हा सामान्य रुग्णालयात गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात औषधी तसेच रुग्णांसाठी महत्त्वाच्या अशा अनेक प्रकारच्या करोडो रुपयांची उपकरणांची मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आली होती. ही खरेदी प्रक्रिया राबवताना भयंकर अशी अनियमितता करण्यात आली आहे. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक म्हणजे डॉक्टर पंडित आणि डॉक्टर तडस यांच्यासह तत्कालीन भांडारपाल प्रकाश नामदेव बोते, तत्कालीन रोगपाल PK माळी आणि काही प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि वैद्यकीय अधीक्षक यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत. या सर्वांनी जिल्हा रुग्णालयात संघटितपणे भ्रष्टाचाराला खतपाणी घातलंय. जी काही करोडो रुपयांचे साहित्य आणि औषधी खरेदी करण्यात आली आहे, त्यातली बरीचशी उपकरणे आणि औषधी ही कधीही जिल्हा रुग्णालयात पोहोचलीच नाही, परंतु त्यांची बिले मात्र सर्रासपणे काढण्यात आली. मोठ्या प्रमाणात चढ्या दरानं बिले अदा करण्यात आली. यातून शासनाला कोट्यवधी रुपयांचा चुना लागलाय. रोगपाल PK माळी हे तर भ्रष्टाचाराचे शिरोमणीच ठरले. माळी यांनी थेट कॅशबुकात प्रचंड खाडाखोड केली आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. या सर्व भ्रष्टाचाराने गेल्या काही वर्षात आलेले जिल्हा शल्यचिकित्सक आणि इतर अधिकारीही भयंकर दोषी आहेत. या संदर्भात जेव्हा सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन तसेच काही विशेष सामाजिक संघटनांनी आवाज उठवला तेव्हा या भ्रष्टाचारासंदर्भात चौकशी समितीद्वारे चौकशी करण्यात आली. काही महिन्यांपूर्वी लेखा आणि लेखापरीक्षण विभागाच्या संचालकांकडूनही या घोटाळ्यासंदर्भात चौकशी करण्यात आली आहे, परंतु केवळ चौकशांचा फारस सुरू आहे. भ्रष्टाचारी मात्र आजही करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करून अपसंपदा जमवून ही मोकाट आहेत. जिल्हा रुग्णालयात त्यांच्या भ्रष्टाचाराचे पाढे बोलले जात आहेत. तक्रारकर्ते चंद्रकांत खरात यांचं म्हणणं आहे की या संदर्भात वारंवार पुराव्यांसह तक्रार करूनही कारवाई होत नसल्यामुळेच आता थेट लोकायुक्तांकडे धाव घेण्यात आली आहे. लोकायुक्तांनी आपल्या विनंतीला मान देऊन 12(3) मध्ये असलेल्या तरतुदीनुसार चौकशी करावी. तसेच यामध्ये ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार करून स्वतःच्या करोडो रुपयांनी तुंबड्या भरल्या तसंच स्वतःच्या नातेवाईकांच्या नावे अवैध संपत्ती अपसंपदा गोळा केल्या त्या सर्वांच्या विरोधात फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे निर्देश पोलीस महासंचालक मुंबई यांना द्यावेत आणि भ्रष्टाचाऱ्यांना कठोर शिक्षा करावी. याशिवाय जिल्हा रुग्णालयात चाललेला भ्रष्टाचार थांबणार नाही. हा भ्रष्टाचार असाच सुरू राहिल्यास बुलढाण्यातील सामान्य रुग्णालय प्रशासनाची एक दिवशी पुरती वाताहत होईल आणि सर्वसामान्यांना आरोग्य देणारी यंत्रणा ही नष्ट होईल. त्यामुळे या संदर्भात तात्काळ कारवाई करावी. असं न झाल्यास लवकरात लवकर आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधात उपोषणासारखे लोकशाही मार्गाने आंदोलन केलं जाईल. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन देखील सातत्यानं या मुद्द्याचा परामर्श घेऊन आपली वृत्तमालिका प्रकाशित करतच राहणार आहे. जोपर्यंत जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांना गजाआड केलं जात नाही तोपर्यंत ही मोहीम अविरतपणे सुरूच राहणार आहे. बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांनी झालेल्या अधिवेशनात जिल्हा सामान्य रुग्णालय करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराविषयी तारांकित प्रश्न मांडूनही शासनाकडून कारवाई गुलदस्त्यात. तसंच भाजप प्रवक्ते विनोद वाघ यांनी मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, अकोलापर्यंत तक्रारी आणि बुलढाण्यात आंदोलनाची पत्रे देऊनही कारवाई शून्य. या दोन्ही लोकप्रतिनिधींच्या तक्रारीला आरोग्य प्रशासन आणि भ्रष्टाचारी काही जुमानत नसल्याचं जिल्हा सामान्य रुग्णालयात चर्चेला पेव फुटलंय. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.